अकोल्यात वंचित बहुजन आघाडीच्या महिला आघाडीच्या एका माजी बड्या महिला नेत्याच्या नातीचं अपहरण करण्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. तर अकोल्यात वंचित बहुजन आघाडीच्या महिला आघाडीच्या एका माजी बड्या महिला नेत्यांच्या नातीचं अपहरण झालंय. अकोल्यातल्या कृषी नगर भागातल्या एका नामांकित इंग्लिश स्कूल परिसरातून या 12 वर्षीय मुलीचं अपहरण झाल्याचं समजतंय. तर अकोल्यातल्या सिव्हिल लाईन पोलीस ठाण्यात या प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस ठाण्यात या अल्पवयीन मुलीच्या नातेवाईकांनी मोठी गर्दी केली. विशेष म्हणजे पोलिसांनी तातडीने या संपूर्ण प्रकरणाचा तपास सुरू केला असून मुलीच्या शोधार्थ पोलिसांचे 2 पथक गठीत करण्यात आलेत. अद्याप 5 ते 6 संशयितांची पोलिसांकडून चौकशी सुरू असून अगदी गजबजलेल्या वस्तीतून आज दुपारी 3 वाजताच्या सुमारास मुलीचं अपहरण झालंय. तर काही करा पण माझ्या नातीला शोधून द्या असा टाहू अपहरण झालेल्या मुलीच्या आजीने पोलीस स्टेशन परिसरात केला आहे.
अल्पवयीन मुलगी एका नामांकित शाळेतून इंग्लिश मिडियम स्कूलमधून शाळा सुटल्यानंतर स्कूल प्रिमायसेसच्या बाहेर गेली, पण ती घरी गेलीच नाही. तर त्यांचे वडील पोलीस स्टेशनला आले होते. त्याप्रमाणे आपण BNS 137(2) अंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे आणि तपासाची चक्र फिरवलेली आहे. DB team याच्याकरता लावलेली आहे आणि आमचा प्रयत्न आहे की त्या मुलीचा लवकरात लवकर शोध घेऊन तिला परत तिच्या आईवडिलांच्या ताब्यात सोपवण्याचा आमचा प्रयत्न असेल आणि जर कोणी मुलगा तिला फुसलावून पळून गेला असेल तर त्याच्यावर कठोर कारवाई आम्ही करीत आहोत.
आतापर्यंत किती संशयित चौकशी झाली?
आतापर्यंत आम्ही जे संशयित त्यांचे नावं होते त्यांना बोलवलेलं आहे पोलीस स्टेशनला. त्या पद्धतीने पुढची चौकशी चालू आहे. बघूया त्याच्यातून काय निष्पन्न होतं.
झालाय आणि पोलिसांनी तपास सुरू केला आहे का?
माझी नात सकाळी 8 वाजता पोद्दार शाळेमध्ये गेली, तिचे वडील नेऊन घालत असतात. 3 वाजता माझा मुलगा घ्यायला गेला तर ते सांगू राहिले की तुमची नात घरी गेली. माझा मुलगा बाहेर असताना नात कधी घरी गेली? आम्ही त्यांना विचारायला गेलो ते पोद्दारवाले म्हणून राहिले की आम्ही तुमच्या लेकरावर ध्यान ठेवावं काय, किती लेकरं आहेत असे शाळेत. तसंच आम्ही पोलीस स्टेशनला आलो. पोलीस स्टेशनला 3 वाजतापासून आम्ही बसेल इथं रिपोर्ट दिला तर पोलीसवाले म्हणून राहिले की SP साहेब मीटिंगमध्ये आहेत, आमचा रिपोर्ट घ्यायला त्याने किती वेळ लावला. आता ते फुटेज पाहायले आणि आता गेले. 3 वाजतापासून आम्ही 6 वाजले, 6 वाजेपासून 6, 6, 7 वाजले, माझ्या नातीचा अजून पत्ता लागला नाही. हे प्रशासन काय करते? हा नुसतं बसते आणि खाते का फक्त भडवीचं? हा आज जिकडे तिकडे माझ्या नातीला जर कशाने काही झालं तर त्याची जिम्मेदारी प्रशासन, पोलीस आणि पोद्दार इंटरनॅशनल शाळा हे राहणार आहे. याची दखल घ्या ताबडतोब. आजच्या आताच्या आत माझी नात इथं आली पाहिजे, तोपर्यंत इथं पोलीस स्टेशनमधून मी हालत नाही. जर
कोणावर संशय आहे तुमचा?
माझा संशय पोद्दार शाळेवरच आहे, कारण पोद्दार शाळेमध्ये नात गेली, त्याचे पप्पा तिला घ्यायला गेले, एक फोन येत जाय, म्हणजे कामाला आमच्या समोर काम चालू आहे, तर आमच्या घरी शेतू आहे, कोणी फोन करते?
शाळेत सांगितल्यावरही त्यांनी जाऊ दिलं.
हा शाळेत आम्ही त्याला आजच त्याला सकाळी शाळेत सांगितलं की माझ्या नातीला बाहेर येऊ नका देऊ तिच्या पप्पा आल्याशिवाय. आज 2 वाजता का त्याने माझी नात जाऊ दिली? हा जाऊ नव्हतं द्यायचं ना तिचे पप्पा आल्याशिवाय. सर्व जिम्मेदार शाळेवाले आहेत आणि इथली पोलीस सर्व यंत्रणा आहे इथची. त्याची मीटिंग चालली होती 3 वाजेपर्यंत. 3 वाजतापासून तोंडाला फेस आला, पाणी सुद्धा नाही मला पियाले इथं. हा, त्याची मीटिंग संपल्यावर ते आता फुटेज काढायला गेले का? पोरीला मेल्यावर आणतात का ते? फक्त मा नातीला काय होऊ द्या, नाही त्या सरकारची पोलीस स्टेशनची याची खबर घेईन ना तर मग म्हणजे म्हणा.
कुपवाडमधील प्रकाशनगर इथे युवकाचा दगडाने ठेचून खून करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. तर छेडछाडीच्या कारणातून खून झाल्याची शक्यता असल्याचं वर्तवण्यात येत आहे. तर कुपवाडमध्ये प्रकाशनगर इथे राहुल सूर्यवंशी या 38 वर्षीय युवकाचा रॉडने मारून आणि दगडाने ठेचून खून करण्यात आलाय. राहुल सूर्यवंशी हा नात्यातील एका मुलीची वारंवार छेड काढत होता. त्याला वारंवार समजावून सांगून सुद्धा तो ऐकत नसून छेडछाड करत असल्यामुळे संताप झालेल्या नातेवाईकाने राहुलला मारहाण केली, यात त्याचा मृत्यू झालाय अशी माहिती प्राथमिक तपासात समोर आली आहे. कुपवाड MIDC पोलिसांनी तात्काळ संशयित आरोपी सौरभ सावंत याला ताब्यात घेतलं असून पुढील तपास MIDC police station करत आहे.
हे मागील 25-30 वर्षापासून प्रकाशनगर कुपवाड या ठिकाणी राहण्यास होते. त्यांच्यासोबत त्यांची पत्नी, दोन मुलं आणि त्यांचा भाचा राहुल सूर्यवंशी हा सुद्धा राहण्यास होता. मागील 8-10 दिवसापासून राहुल सूर्यवंशी वय 38 हा नात्यातीलच एका मुलीसोबत छेडछाड वगैरे प्रकार करत होता. त्याबाबत त्याच्या मावशी आणि घरातील सर्व नातेवाईकांनी त्याला समजून सांगण्याचा प्रयत्न केला होता, पण त्यातून त्याचं काही सुधारणा झालेली नाही ना. आजसुद्धा त्यानं थोडा प्रकार करण्याचा प्रयत्न केला. त्या रागाच्या भरातून सौरभ सावंत यांनी त्याला मारहाण केली, त्यामध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे आणि त्याबाबतची पुढील कायदेशीर कारवाई गुन्हा नोंद करून करण्याची MIDC Kupwad police Thane येथे सुरू आहे.
धुळे गणपती मंदिर ते महाकाली मंदिर दरम्यान जॉगिंग ट्रॅकवर वॉकिंग करणाऱ्या गणपती मंदिराच्या पुजाऱ्याला लुटून जबरी चोरीचा गुन्हा शहर पोलिसांनी अवघ्या 3 दिवसात ताब्यात घेत त्याला दोघांच्याही मुसक्या आवळल्यात. अटक केलेल्या दोघांकडून 90,000 रुपये किमतीचे 3 तोळे सोन्याची चैन, 4,000 रुपये रोख आणि 50,000 रुपये किमतीची मोटरसायकल, त्याचबरोबर 300 रुपये किमतीचा बेसबॉलचा दांडा, 150 रुपये किमतीचा चाकू असा एकूण 1,44,450 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय आणि दोघांना धुळे शहर पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. तर धुळे शहर पोलिसांनी सुनील गायकवाड आणि बाळासाहेब मिलिंद देवरे यांना ताब्यात घेतलंय. या दोघा आरोपींनी अजून कुठे जबरी चोरीचा गुन्हा केला आहे का असा सवाल करत त्याचे अधिक तपास धुळे शहर पोलीस करतायत.
नमस्कार, मी PI Deepak Patil, Dhule शहर पोलीस स्टेशन.
दिनांक 1/3/2025 रोजी 1600 वाजता फिर्यादी नामे दिनेश मनोहर शर्मा व 39 वर्षीय व्यवसाय पुजारी हे सिद्धेश्वर गणपती मंदिर तर कालिका माता गणपती मंदिर दरम्यान जॉगिंगवर पायी वॉकिंग करत असताना पंचमुखी मंदिराच्या पाठीमागून पांझरा नदी पात्रातून तीन अनोळखी इसम यांनी फिर्यादी यास बेसबॉलच्या दांड्याने पाठीवर मारून खाली पाडून त्यांच्या गळ्याला चाकू लावून दुखापती करून त्यांच्या गळ्यातील 3 तोळ्याची सोन्याची चेन व त्यांच्या खिशातील 4000 रुपये जबरदस्तीने हिसकावून घेतल्याने संबंधित अनोळखी इसमाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल झाल्यानंतर माननीय वरिष्ठांच्या आदेशानुसार व आम्ही गोपनीय बातमीदार यांना सतर्क करून तपास चक्र फिरवून गुन्ह्यातील आरोपिताचा व मालमत्तेचा शोध घेण्याकरता DB पथकातील व अधिकारी यांना पाचारण केले असता काही कालावधीतच आम्हाला आरोपी हे मिळून आले. आरोपी नंबर 1 सुनील रामचंद्र गायकवाड, त्यानंतर आरोपी नंबर 2 बाळासाहेब मिलिंद देवरे यांना ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यातून एकूण 90,000 रुपये किमतीचे 3 तोळे सोन्याची चेन, त्याच्यानंतर 4,000 रुपये रोख रक्कम आणि गुन्ह्यात वापरलेली 50,000 रुपये किमतीची होंडा शाईन कंपनीची काळ्या रंगाची मोटरसायकल व इतर लाकडी दांडा, त्याच्यानंतर काळ्या सिल्वर रंगाचा चाकू हा जप्त करण्यात आला आहे. सदरची कामगिरी ही माननीय पोलीस अधीक्षक धिवरे सर, अपर पोलीस अधीक्षक काळे सर, त्यानंतर उपविभागीय पोलीस अधिकारी उपाशी सर यांच्या मार्गदर्शनाखाली DB पथक व संबंधित अधिकारी कर्मचारी यांनी केलेली आहे.
तर या होत्या आजच्या गुन्हेगारी जगतातील काही महत्त्वाच्या घडामोडी. असाच आपल्या आसपास घडणाऱ्या गुन्ह्यांची माहिती जाणून घेण्यासाठी पाहायला विसरू नका Crime Report फक्त News Marathi 24x7 वर. नवा भारत नवा विचार.
नमस्कार मित्रांनो, मी अभिनेता नयन जाधव. आपल्याला एक आनंदाची बातमी सांगायची ती अशी की अभिनय स्पर्धा सुरू होते, ज्यामध्ये प्रथम पारितोषिक आहे 51,000 आणि तीसुद्धा एकपात्री अभिनय स्पर्धा बरं का. म्हणजे एवढ्या मोठ्या रकमेची पारितोषिक या स्पर्धेत मिळणार आहेत, तर ही खूपच आनंदाची गोष्ट आहे नाही का. म्हणजे प्रथम पारितोषिक 51,000, द्वितीय पारितोषिक 21,000 आणि तृतीय पारितोषिक आहे 11,000चं. मला वाटतं खूप मोठी स्पर्धा ही होणार आहे. तर मला असं वाटतं की म्हणजे जे अभिनय क्षेत्रात उतरणार आहेत, ज्यांना आवड आहे अभिनय करण्याची, तर त्यांनी या स्पर्धेत नक्की भाग घ्यावा. आणि पारितोषिक तर हा भाग वेगळा आहे, पण आपल्याला कितपत जमतंय हे प्रूव्ह करण्याची ही एक संधी आहे असं मला वाटतंय. आणि जर अरे यार पारितोषिक जर मिळालं तर मग काय 51,000 कुठे गेलेच नाहीत ना. <laughs> तर मला असं वाटतं की या स्पर्धेत आपण सर्वांनीच नक्की सहभाग घ्यावा. तर कलावैभव महाराष्ट्राचा एकपात्री अभिनय स्पर्धा संपन्न होते, तर नक्की यात भाग घ्या. All the best.